Preview, preview, preview.
हर हर महादेव, हर हर महादेव.
विसरवाडी येथे कावडयात्रा संपन्न. navapur तालुक्यातील विसरवाडी येथे पवित्र श्रावण मासानिमित्त येथील शिवभजन मंडळ, हिंदू एकता समिती व श्री श्यामप्रेमी भक्ती मंडळाद्वारे तालुक्यातील मोतीझिरा येथून पवित्र जल कावडद्वारे आणून येथील शिवालयात जलाभिषेक करण्यात आला. यावेळी महिलांसह शेकडो भाविकांनी सहभाग नोंदविला. पवित्र श्रावण मास निमित्त येथील शिवभक्तांनी तालुक्यातील मोतीझिरा ते विसरवाडी असे दहा किलोमीटर पायी कावड यात्रेचे आयोजन केले होते. भाविकांनी मोतीझिरा गाठून तेथील निसर्गरम्य वातावरणातील पवित्र मानले गेलेल्या खडकातून निघणारे पवित्र जल कावडद्वारे संकलित करून विसरवाडी येथील शिव शिवमंदिरापर्यंत पायी कावडद्वारे आणले. भाविकांनी कावड यात्रेद्वारे जल आणल्यानंतर विसरवाडीतून गावातून हर हर महादेव, जय भोलेनाथ अशा घोषणा देत भव्य शोभायात्रा काढली व येथील प्राचीन शिव मंदिरात सर्वांनी एकत्र येऊन आरती केली. त्यानंतर कावडद्वारे आणले जल शिवमंदिरातील शिवपिंडीवर अर्पण केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवभजन मंडळ, हिंदू एकता समिती, श्याम प्रेमी भक्ती मंडळ व शिवभक्तांनी परिश्रम घेतले. यावर्षी येथील शिवमंदिरातील शिवपिंड प्रत्येक सोमवारी विविध फळभाज्या, फुले, विविध वस्तूंनी आकर्षक सजावट केली जात आहे. यावेळी विसरवाडी येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्यात महिलांचीही संख्या मोठ्या प्रमाणावर होती.